आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष, शारदा प्रबोधिनी पिंपळगाव घोडेचे विश्वस्त, भीमाशंकर पर्यटन संस्थेचे अध्यक्ष, स्क्विरल रिसॉर्ट अँड वॉटर पार्कचे प्रोप्रायटर माननीय श्री गणेश भाऊ कोकणे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी घोडेगाव येथे अभिष्टचिंतन सोहळा आयोजन बुधवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी करण्यात आले. बुधवारी दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत गीतमाला मंगल कार्यालय, पिंपळगाव घोडे येथे सदर आयोजन करण्यात आले. सकाळी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं जाहीर हरिकीर्तन होणार आहे. त्यानंतर श्री गणेश भाऊ कोकणे यांचा अभिष्टचिंतन सोहळा आणि त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलाय. सदर कार्यक्रमाचं आयोजन श्री गणेश भाऊ कोकणे मित्रमंडळ, आंबेगाव तालुका, squirrel resort and water park, Shiroli Mayambawadi, समस्त ग्रामस्थ, म्हाळुंगे सुपेदर, डिंबे खुर्द बुद्रुक, गोरे खुर्द बुद्रुक, शिनोली कांसे, गंगापूर खुर्द बुद्रुक, पिंपळगाव घोडे पंचक्रोशी ग्रामस्थ आणि आपतेष्ट परिवार यांच्या वतीनं करण्यात आले. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, घोडेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.